पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्यावरील आरोप बिनबुडाचे. ती चांदी बागडियाची नव्हे, खऱ्या मालकाच्या जबाबाने बागडियाचे पितळे उघडे पडले. जालना शहरातील व्यापारी मनीष बागडिया यांनी आपल्या घरी झालेल्या चोरीतील 1 किलो चांदी सदर बाजार पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी हडपल्याचा आरोप केल्याने शहरात एकच खळबळ माजली होती. दरम्यान सदर चांदीच्या खऱ्या मालकाने समोर येत जबाब दिल्याने ती चांदी बागडिया यांची नव्हतीच हे स्पष्ट झाले असून महाजन यांच्यावर लावण्यात आलेले आरोप बिनबुडाचे असल्याचे हेही सिद्ध झाले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तपासकामी जालन्यातील काही सराफा व्यापाऱ्यांकडे चौकशी देखील केली होती. त्यापैकी अल्केश उर्फ सोनू शेळके या सराफा व्यापाऱ्याकडून 1.5 किलो चांदी जप्त करण्यात आली होती. चौकशी दरम्यान सदर चांदी शेळके यांच्या सेलगाव येथील दुकानातील विक्रीची असल्याचे स्पष्ट झाल्याने पोलिसांनी शेळके यांना परत देखील केली होती. त्यांची पोलीस दप्तरी रीतसर पोचपावती देखील उपलब्ध आहे. या प्रकरणी सराफा व्यापारी अनिल शेळके यांनी आज निवेदनाद्वारे लेखी खुलासा देखील केलेला आहे. मनीष बागडिया यांच्या घरी झालेल्या चोरीच्या FIR मध्ये चांदीची चोरी झाल्याची नोंद देखील नसल्याने आणि मिळालेली चांदी बागडिया यांची नसून ज्यांची होती त्यांना परत देखील करण्यात आलेली आहे, ज्यामुळे बागडिया यांनी महाजन यांच्यावर बिनबुडाचे आणि खोटे आरोप लावल्याचे स्पष्ट दिसून येते. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी चोरीतील 3 लाख रुपये हडपल्याचा देखील आरोप मनीष बागडिया यांनी केला आहे. वास्तविक पाहता बागडिया यांच्या घरात झालेल्या चोरीमध्ये सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांसह फक्त 5,000 रुपयांची रोकड चोरी झाल्याचे त्यांनी तक्रारीत म्हटले होते आणि FIR मध्ये देखील तशीच नोंद आहे, ज्यामुळे 3 लाख रुपये हडपल्याचा बागडिया यांचा हा आरोप देखील निराधार आणि खोटा असल्याचे स्पष्ट होते.